T E R I I Y A.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर इतके दिवस व्हिडिओज येत नव्हते आणि व्हिडिओची सुरुवात मी इतक्या छान व्हिडिओपासून करत आहे. तर हो, माझी फ्रेंड I होणार आहे आणि इकडे जेंडर आपल्याला कळतं अगोदरच, तर त्यामुळेच इथे जेंडर रिव्हीलचा प्रोग्राम आहे तिच्याकडे. तर पाहू शकता तुम्ही इथे आता गर्ल असणार की बॉय. अरे यार, प्रँक झाला. <laughs> आम्ही इतक्या उत्सुकतेने वाट बघत होतो, आम्हाला वाटत होतं यातच genderreveal असणार आहे. तर चला बघूया कसा होता प्रोग्राम. तर सगळेजण खूप उत्सुक आहेत.
अभी तक रिवील नहीं हुआ है, अभी अभी पता चलेगा थोड़ी देर में.
अभी रिवील है.
नहीं नहीं, ऐसे ही वो उनको ना अरेंजमेंट का वीडियो चाहिए.
पूरा भर दो, पूरा भर दो, पूरा पूरा भर दो, पूरा भर दो, पूरा भर दो.
I am so excited right now.
वो चलेगा नहीं चलेगा पता नहीं, रुको, अभी मत मारो.
So ऐसा करो ना.
अभी रुको.
ब्लू ज्यादा आ रहा है.
नहीं नहीं, मेरा भी है.
नहीं, उसका नहीं होगा वो कुछ.
Oh my god. I am
wait, अभी वेट, अभी 1 2 3 पे उठाएंगे, ओके?
ओके.
इधर थोड़ा
चलो, 1 2 3 सब. ओहो, Countdown.
start.
Ready?
1 2
1 1 2 उठाने के बाद 2
3.
When he removed this one, right? It is showing.
तुमने क्यों निकाला उसको? उसको निकाला, मेरे नीचे छुपाया था मैंने.
आपने निकाल दिया.
It's a boy. Let's go.
Daddy में I win. हमारी सरकार जीती. हमारा वोट वेस्ट हो गया. प्रफुल का और मेरा दोनों का भी वोट वेस्ट हो गया.
अच्छा.
हाँ ना रे प्रफुल्ल, हमारा वोट वेस्ट हो गया.
क्या? नहीं नहीं, क्यों वेस्ट जाएगा?
क्यों वेस्ट जाएगा क्या?
कंपटीशन लगना चाहिए ना.
<laughs> अभी नेक्स्ट टाइम जब वो चांस लेंगे ना तब देखेंगे.
बहुत.
नहीं, वो छोटी सी कन्फेटी मिली ना उसको ब्लू वाली, तो उसने ब्लू ब्लू बोलना शुरू किया.
सो इथे जेंडर रिव्हीलनंतर छान मेजवानी होती. तुम्ही पाहू शकता भेंडी मसाला इथे आहे, व्हेज बिर्याणी, त्याच्यानंतर पनीर आणि सलाड आणि बुंदी रायता. आणि इकडे रुमाली रोटी भाजत आहेत हे किचनमध्ये सर्वजण. तर याच्यानंतर आम्ही छान मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि एक 2 दिवसापूर्वीच त्यांची ॲनिव्हर्सरी होती, तर मग त्याचा पण केक आम्ही कट केला इथे. तर तुम्ही पाहू शकता. तर त्यांना म्हणजे जेंडर रिव्हीलसोबतच ते पण सेलिब्रेशन करायचं होतं. तर होणाऱ्या आईबाबांना लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा छोटासा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे तुम्ही पाहू शकता की मुलींचं काउंट 10 आलेला आहे आणि बॉयजकडे 13. अशा प्रकारे बॉय विनर झालेला आहे. vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथून पुढे मी नियमित व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. काही कारणामुळे मला ते जमलं नव्हतं इतके दिवस. Bye, take care, stay tune.